Kavi Pravi show YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत. खास माझ्या मराठी रसिकजनांसाठी वक्फ बोर्ड आज लोकसभा आणि राज्यसभेत या बिलाबाबत चर्चा, आज म्हणण्यापेक्षा दोन दिवसापूर्वी ही चर्चा झाली. प्रचंड गदारोळ माजला, जो माजणारच होता. आता अर्थात हे बिल जे सादर करण्यात आलं आहे ते बिल वक्फ बोर्ड याचे सर्व कायदे रद्द करा असं काही बिल नव्हतं. तसं असतं तर वेगळंच चित्र आत्ता देशात दिसलं असतं. तथापि एक सुवर्णमध्य गाठता आला पाहिजे. आज जी स्वायत्तता वक्फ बोर्डाला आहे, वक्फ ट्रायब्युनलला आहे, आणि त्यामुळं कुणाच्याही या जमिनी, त्या जमिनीवरची बांधकामं, इवन पुरातत्व खात्याच्या ताब्यात असलेल्या ऐतिहासिक इमारती, ह्या आता तसं पाहिलं तर जुनी मंदिरं, काही जुने राजवाडे, असं बरंच काही वक्फ बोर्डच्या ताब्यात गेलेलं आहे. पण तेच तेच पुनरावृत्ती घडून जास्तीत जास्त जमीन आणि मालमत्ता त्यांच्या ताब्यात जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. असंही होऊ शकतं, आज जी लोकं बाजू घेत आहेत की वक्फ बोर्डच्या जमिनी, इमारती या गरीब मुसलमानांच्या आहेत, त्याला हात लावू नका वगैरे वगैरे, त्यांचं राहतं घरसुद्धा वक्फ बोर्डाच्या जमिनीवर बांधलं आहे असं म्हणून जर कोणी दोन तीन मौलाना आले तर मात्र त्यांनासुद्धा पळताभुई थोडी होईल. कारण कोणत्याही न्यायालयाला वक्फ बोर्डाच्या अगेन्स्ट अपील चालवण्याचा अधिकार नाही. म्हणजे माझं घर जर वक्फ बोर्डाने घेतलं ताब्यात तर मला दाद मागायला कोणत्याही न्यायालयामध्ये दरवाजे उघडे नाही आहेत. मला कुठं जावं लागतं? वक्फ ट्रायब्युनलकडं. वेळोवेळी या वक्फच्या कायद्यात त्यांच्या फायद्यासाठी नियमांमध्ये ॲडिशन होत गेल्या, बदल होत गेले हा शब्द मी टाळतोय, ॲडिशन होत गेल्या. ज़्यादा से ज़्यादा वक्फ का वो जो एक्ट है उसे मजबूत बनाने की कोशिश हर सरकार ने की है. हर सरकार ने यानी कि जब जब कांग्रेस सत्ता में आई है तब तब ये कोशिश ज़रूर हुई है. दोन हजार तेरा साली याच्यामध्ये एक बदल करण्यात आला आणि त्या बदलापासून भरपूर इमारती, यामध्ये पंधराशे वर्षापूर्वीचं एक ऐतिहासिक स्थळसुद्धा वक्फ बोर्डाने ताब्यात घेतलं आहे. आता अर्थात त्याला चॅलेंज केलं गेलं ट्रायब्युनलकडं, त्यानंतर मध्य प्रदेश हायकोर्टमध्ये त्याला चॅलेंज केलं गेलं आणि तेव्हा एक प्रश्न निर्माण झाला, अगर इस्लाम ही चौदह सौ साल पुराना है तब जाके ये पंद्रह सौ साल पुरानी इतिहासकालीन इमारत इनकी कैसे हो सकती है? ये सवाल उठाया गया मध्य प्रदेश हाईकोर्ट में. मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा हा आहे की वक्फ बोर्ड हे जे स्थापन झाले, फाळणीनंतर जे मुसलमान लोक भारत देश सोडून गेले त्यांची घरं या वक्फ बोर्डाला मिळावीत आणि एक वक्फ बोर्ड स्थापन व्हावं वगैरे वगैरे ठरलं होतं आणि त्यानुसार नंतर त्याच्यामध्ये एक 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 ॲडिशन होत गेल्या. सतरा वर्ष तर चाचा नेहरूच होते आपले. त्याच्यानंतर थोडासा कालावधी गेला, पुन्हा त्यांच्या कन्या आल्या, सर्वश्रुत आहे. आणि आत्ता आत्ता दोन हजार चौदाच्या आधीपर्यंत मनमोहन सिंग साहेब होते. त्यांनी जायच्या आधी एक दोन दिवससुद्धा बऱ्याच काही असे आदेश केलेले आहेत जे निस्तरणं आता अत्यंत गरजेचं झालं आहे. उद्या आमच्या अंबानी साहेबांचा अँटेलिया बंगला हा वक्फ बोर्डाच्या जमिनीवर बांधला आहे असं देखील कोणीतरी येऊन सांगू शकतो. थोडक्यात काय आहे, तुमची आमची जी काही संपत्ती आपण कष्टाने कमावतो, एखादं घर बांधतो, समजा एखाद्या सोसायटीने ती दोन चार एकर जागा घेतली आणि घरं बांधली आहेत आणि जर एखादे मौलाना कंपनी आली की या ठिकाणी आम्ही तीनशे वर्षापूर्वी नमाज पडत होतो, ही जागा वक्फची आहे, सगळी सोसायटी तुम्हाला खाली करावी लागेल. घरंदारं तुम्ही कर्ज काढून बांधलेलं सोडून पिशव्या घेऊन बाहेर पडावं लागेल. असा हा ॲक्ट सध्या अस्तित्वात आहे आणि ह्याच्यामध्ये होरपळलेल्या माणसांची हजारो प्रकरणं त्या वक्फ ट्रायब्युनलकडे आहेत. आता जो इंसान चोरी करेगा उसके पास ही जाकर अगर आप कहोगे कि चोरी किया हुआ माल मेरा है, तो वो कैसे कबूल करेगा? हे साधं गणित. त्याच्यामुळं वक्फ ट्रायब्युनलकडनं एखाद्या सामान्य ज्याची संपत्ती हिसकावून घेतली गेली आहे, ज्याची जमीन गेली आहे, ज्याची गेली आहे ना, त्याला कळतं की तो किती होरपळतोय, त्याच्यावर रस्त्यावर येण्याची वेळ आली. कशामुळं? चुकीच्या कायद्यांमुळं. आता मग हे जर चुकीचं असेल, चुकीचं आहे हे समजायला अगदी सातवी आठवीतलं पोरगंसुद्धा सांगू शकेल की असं कसं असतं, असला कसला कायदा, असेच त्याचे उद्गार येतील. मग लहान मुलांना ज्या गोष्टी कळतात त्या जर कायद्यामध्ये चुकीच्या असतील, हे जगजाहीर असेल, तर ते कायदे बदलण्यासाठी चार चांगली माणसं असं जर बिल घेऊन येत असतील तर मला असं वाटतं की प्रत्येकाने चांगलं होऊन त्याला सपोर्ट केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. शुअरली ना, माझ्या मताशी तुम्ही सहमत असाल जर तुम्हाला मी थोडक्यात सांगितलेला वक्फ ॲक्ट समजला असेल तर. आता असंही आपल्या इथे बऱ्याच पुस्तकांमधनं मी वाचलेलं आहे की तीन मोठ्या संस्था आहेत ज्यांच्या ताब्यात जास्तीत जास्त भारत देशातली जमीन आहे. जमीन आणि बिल्डिंग्स, इमारती, संपत्ती, लँडेड प्रॉपर्टी असं सगळं आहे. त्यामध्ये आहे इंडियन आर्मी आहे, इंडियन रेल्वे आहे आणि वक्फ बोर्ड आहे. आता हा तिसऱ्या क्रमांकाला वक्फ बोर्ड आहे. Nine point forty eight lakh acres land आणि त्याच्यावर उभ्या असलेल्या ज्या काही इमारती, पॅलेस म्हणा, कुठल्या ऐतिहासिक इमारती म्हणा, कुणाचे बंगले म्हणा, कुणाचं शेत म्हणा, असं अमाप संपत्ती या वक्फ बोर्डाकडं आहे. आणि अर्थातच वक्फ बोर्डामध्ये मुस्लिम धर्मीय, ट्रायब्युनलमध्ये मुस्लिम धर्मीयच, एकही दुसरा व्यक्ती तिथे अलाउड नाही. त्यामुळं निकाल साहजिकच ज्यांनी बळकावलं आहे त्यांच्याच बाजूने लागणार, ओघाने आलं हे. मग असं करत करत जर हा कायदा असाच अस्तित्वात राहिला तर लवकरच वक्फ बोर्ड ही सध्या टॉपला असलेल्या रेल्वेच्या ज्या जमिनी आहेत त्यांना ओलांडून ही वक्फ बोर्ड भारत देशाची मालक बनू शकेल. इतकी जमीन आणि इतक्या इमारती त्यांच्या ताब्यात जातील. आता जगजाहीर आहे की हा कायदा असा चुकीचा जर असाच अस्तित्वात असल्याने सुरुवातीला जे काही प्रमाण होतं ते आता नऊ पॉईंट अठ्ठेचाळीस लाख एकरपर्यंत आलं आहे. मग हे अजून दहा वर्षात डेफिनेटली वाढत जाणार आहे ना. मग अठरा लाख एकर ज्यांच्याकडे आहे त्यांना ओलांडायला यांना किती दिवस लागणार आहेत? मग अशामध्ये किती लोकांवर अन्याय होऊ शकतो याचाही विचार केला पाहिजे. म्हणूनच या वक्फ बोर्डच्या ज्या तरतुदी आहेत त्याच्या दुरुस्ती होणं खूप गरजेचं आहे. आता तो एका समिती नेमली आहे, त्या समितीकडं हा सगळा बिलाचा मसुदा पाठवला जाईल, त्याच्यामध्ये सगळ्यांना स्थान दिलेलं आहे. असदुद्दीन ओवेसी पण आहेत आणि याला विरोध करणारे पण अनेक पक्षाचे लोक आहेत, याला सपोर्ट करणारे बी जे पीचे लोक आहेत. आता सगळ्यांनी मिळून ह्याच्यातनं सुवर्णमध्य काढला पाहिजे, तो भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या हिताचाच निघाला पाहिजे. ज्या काही दुरुस्त्या सुचवल्या जातील त्या देशहिताच्या असतील, इथल्या प्रत्येक नागरिकाच्या असतील. ज्यांच्या केसेस या ट्रायब्युनलमध्ये पडून आहेत आणि जी माणसं रस्त्यावर आली आहेत स्वतःची संपत्ती जाऊन, जी त्यांच्या बापजाद्यांनी कष्टाने कमावली, वाढवली, अशा लोकांना कुठेतरी न्याय मिळण्याचा एक आशा उत्पन्न होईल, कमीत कमी त्यांच्या पुढच्या पिढीला तरी ते ताब्यात मिळेल, अशी अपेक्षा आपण बाळगूयात. वक्फ बोर्ड याच्या ज्या काही जाचक तरतुदी आहेत त्याच्यात दुरुस्ती होणं अत्यंत गरजेचं आहे.
स्वतःची व्होट बँक टिकवण्यासाठी खिरापती वाटण्याचा जो प्रकार या पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे, अगदी सत्ता ताब्यात मिळाल्यापासूनचा इतिहास येतो, तर त्याला कुठेतरी खीळ घातलीच पाहिजे. कारण जे बहुसंख्याक आहेत ना, ते सगळे रस्त्यावर येण्याची वेळ निर्माण झाली आहे आणि अल्पसंख्याकांना प्रचंड खिरापत वाटली जाते. त्याच्यावर सुद्धा चाप आता बसत चाललेला आहे. बोगस विद्यार्थी दाखवले जायचे मदरशामध्ये. आत्ता उत्तर प्रदेशच्या योगी आदित्यनाथजींनी एक चांगली पहल केली आहे. सगळ्या मदरसे चेकिंग केलं आहे आणि त्यामध्ये पटावर असलेली विद्यार्थी संख्या आणि अस्तित्वात असलेले विद्यार्थी ह्याच्यामध्ये लाखोंची तफावत निघाली. अनुदान जात होतं, फुकटच्या आपल्या तिजोरीतनं पैसा जात होता. अशा अनेक तरतुदी आहेत की ज्या अल्पसंख्याक आयोगातर्फे पैसा पुरवावा लागतो. स्कॉलरशिप्स आहेत, तुम्हा आम्हाला नाही आहेत. प्रचंड पैसा जातोय, पण ह्याच्याकडं सत्तेसाठी सत्ताधाऱ्यांनी पूर्वीच्या डोळेझाक करत त्याला एक सातत्य दिलं. त्याला कुठेतरी काहीतरी कायद्यात बदल केले पाहिजेत. नुसतीच आपली खिरापत वाटली जायची, ती थोडी थोडी कमी होत चालली आहे. हा वक्फ कायदा अतिशय घातक आहे मित्रांनो, काही सांगता येत नाही. आपण ज्या जमिनीवर राहतोय, छोटंसं घर बांधून, ती जमीनसुद्धा वक्फ बोर्डाची आहे म्हणून कोणीतरी येऊन उभं राहील आणि आपल्यालासुद्धा ट्रायब्युनलकडे खेट्या घालाव्या लागतील. आपल्या बाजूने न्याय कधीही लागणार नाही, हेही अगदी गॅरंटी. त्याच्यामुळं सत्तेत कोणी का असेना, तो जर देशहितासाठी आणि नागरिकांच्या हितासाठी काही पाहत असेल, काही पुटअप करत असेल, कोणते कायदे बदलण्यासाठी झटत असेल, तर त्याला एक सुज्ञ नागरिक म्हणून प्रत्येक नागरिकाने पाठिंबा दिला पाहिजे. अर्थात आपल्या या पाठिंब्यावर काहीच अवलंबून नाही आहे. लोकसभा आणि राज्यसभेत ही बिलं पास झाल्यानंतर त्याचा कायदा बनतो, राष्ट्रपती महोदयांकडे ते पाठवावं लागतं आणि त्यानंतर त्याचा कायदा अस्तित्वात येतो आणि मगच तो पूर्ण देशामध्ये लागू होतो. हे साधं सर्वांनाच माहीत असलेलं गणित आहे आणि ही एक पद्धती आहे, हा एक नियम आहे, हा एक कायदा आहे. चला आशा करूयात ही जी काही समिती नेमली आहे वक्फ बोर्डाच्या या तरतुदींमध्ये काही ना काही दुरुस्ती करण्यासाठी जे काही बिल सबमिट झालेलं आहे ते या समितीला सुद्धा पटेल आणि ते सुद्धा पॉझिटिव्ह ॲप्रोच घेऊन ह्याच्यातनं जो काही तो अहवाल सादर करतील, बिल पुटअप होईल, लोकसभा आणि राज्यसभेत बहुमताने हे बिल मंजूर व्हावं आणि ज्या वाईट तरतुदी आहेत त्यांचा नाश व्हावा. ज्यांच्या हकनाक जमिनी गेल्यात, ज्या हिंदू धर्माची मंदिरं गावच्या गावं हकनाक वक्फ बोर्डाच्या ताब्यात गेली आहेत, ज्यांच्या ताब्यात गेली आहेत त्याच्यामध्ये लँड माफिया पण खूप आहेत, त्यामुळे ते गरीब मुसलमानांच्या ताब्यात गेलं आहे असा कळवळा ज्या व्यक्तीला येतो ते अत्यंत चुकीचं आहे आणि असा घातक प्रचार कमीत कमी त्यांनी एक चांगला राजकारणी म्हणून कधीही जनतेसमोर करू नये अशीच एक छोटा नागरिक म्हणून विनंती करेन. बारकाईने अभ्यास केला पाहिजे. What exactly Waqf Act speaks about याचा बारकाईने अभ्यास करून नंतर तुम्ही जनतेसमोर स्टेटमेंट करा. जे कोणी पुटअप करतायत ते कोणी कोणाचे दुश्मन नाही आहेत, या राष्ट्राच्या हितासाठी ते बसलेत आणि हित जोपासण्याकरता त्यांना लोकांनी निवडून दिलंय याची जाण ठेवत ते आपलं काम करतायत. ह्याच्यामध्ये विरोधी पक्ष विरोधासाठी विरोध नका करू किंवा स्वतःच्या व्होट बँकसाठी ती टिकवण्यासाठी त्यांना लांगुलचालन करणं हे पण चुकीचं आहे. जे काही आहे, ज्या तरतुदी चुकीच्या आहेत, जे कायदे चुकीचे होते, जे कायदे ब्रिटिश काळापासून बुरसटलेले म्हणून आपण म्हणत होतो, त्याच्यात सुद्धा बदल घडवून आणलेला आहे. त्याचे परिणाम हळूहळू दिसतील चांगले, प्रश्नच नाही. आता ह्या बिलाच्या बाबतीत आपण सगळ्यांनी मिळून हे बिल पास व्हावं अशाच शुभेच्छा देऊयात. जी विघ्न संतोषी माणसं आहेत, ज्यांना बहुसंख्याक होईपर्यंत अल्पसंख्याकांचे फायदे पाहिजेच आहेत, हे लोणी चाटत बसायचं आहे आणि ज्यांना त्यांची व्होट बँक म्हणून वापर करायचा आहे, ती लोकं नक्की विरोध करतील, पण तो विरोध सुज्ञ नागरिक, सुज्ञ खासदार हाणून पाडतील अशीच अपेक्षा मी बाळगतो. Irrespective of norms of your any पक्ष, प्रत्येकाने विचारपूर्वक याच्याकडनं पॉझिटिव्ह मतदान करावं अशी माझी तरी अपेक्षा आहे. पक्षाची तुमची भूमिका काही का असूया, पण राष्ट्रहितासाठी मी इकडं मत दिलं असं तुम्हाला ठणकावून पक्षप्रमुखाला सांगता आलं पाहिजे. आशा करतो मित्रांनो, हा बदल आपल्या संसद भवनमध्ये घडावा लोकसभेत आणि राज्यसभेत, आणि हे बिल ज्या काही दुरुस्त्या सुचवल्या त्या योग्यच दुरुस्त्या असणार आहेत. त्याच्यामध्ये गरीब लोकांच्या ज्या जमिनी गेल्यात, मग तो कोणत्याही धर्माचा का असेना, जातीचा का असेना, त्यांनी कमवलेली, त्याच्या बापजाद्यांनी कमवलेली किंवा आपली ऐतिहासिक वारसास्थळं जर वक्फच्या ताब्यात गेली असतील विनाकारण, तर ती पुन्हा ताब्यात मिळालीच पाहिजेत. आणि तो वारसा जतन करणं ऐतिहासिक वारसाच्या बाबतीत ते सरकारचं काम आहे, ते सरकार यथोचितरित्या करेल. आपलं आर्किओलॉजी डिपार्टमेंट ते पण व्यवस्थित त्याच्यामध्ये सगळं मेंटेनन्स वगैरे करत राहील. वक्फच्या ताब्यात गेलेल्या सर्व अशा गोष्टी ज्या की इस्लाम धर्माच्या पूर्वीपासून त्या इमारती आहेत आणि त्यानंतर येऊन वक्फनी ताब्यात घेतल्या आहेत, हे चुकीचं आहे. हे साध्या आठवी दहावी झालेल्या विद्यार्थ्याला सुद्धा जे समजतं त्याच्यामध्ये नक्की दुरुस्ती झाली पाहिजे. मित्रांनो, विनाकारण व्होट बँकसाठी वक्फ बोर्ड जसा आहे तसा अबाधित राहू द्या, कोणत्या तरतुदी बदलू नका असं म्हणून काही पक्षाचे लोक दाढ्या कुरवाळत आहेत.
आणि त्याच्यामध्ये ज्या लोकांनी तुम्हाला तुमच्या मनातलं हिंदुत्व बघून निवडून दिलं त्यांचा तुम्ही घात करताय. घात, नुसता विश्वासघात नाही, घात हा शब्द मी स्ट्रेस देऊन वापरतोय आणि वारंवार करताय तुम्ही तो घात. म्हणजे ज्यांनी तुम्हाला मोठं केलं त्यांचीच पोटं तुम्ही फाडायला निघालात, त्यांच्याच पोटावर तुम्ही नाचताय, त्यांचेच तुम्ही गळे दाबायला निघालात, त्यांच्या गेलेल्या संपत्ती त्यांना परत मिळू नयेत असं वातावरण निर्माण करताय तुम्ही. हे अत्यंत चुकीचं आहे. जे कोणी असं करतील, जो कोणता पक्ष करत असेल असं, त्या पक्षाला त्या त्या पक्षाची जागा नक्की दाखवायची आहे इन कमिंग इलेक्शन. मी कुठल्या पक्षाचा पुरस्कर्ता नाही किंवा मी कुठल्याही पक्षाचा प्रचारक नाही किंवा मी कोणत्याही पक्षाची विनाकारण बाजू घेणारा नाही, पण चांगल्या गोष्टींची बाजू बेधडकपणे घेणारा एक छोटा कलाकार नक्की आहे. जय हिंद, जय भारत.